श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 15 जुलै 2024, आषाढ शुक्ल नवमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण व्यापार व्यवसायामध्ये उन्नती करणारा आहे. आजचा दिवस तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचा निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. आज घेतलेला एखादा चुकीचा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसानदायक ठरू शकतो. त्यामुळे आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या आर्थिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभदायक ठरू शकतो. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे अधिकार देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. व्यावसायिक नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. विरोधकांच्या कारवाया आज तुम्ही हाणून पाडाल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. भावंडांच्या आणि घरातील लहान मुलांच्या अडीअडचणीत सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय योग्य ठरवणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता आज तुम्हाला लाभेल. नोकरदार मंडळींसाठी आज नवीन संधींचा लाभ होण्याचा दिवस आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. नवीन योजना राबवत असताना आज दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना वरिष्ठांशी चर्चा करणं गरजेचं आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या संधींचा लाभ देणार आहे. व्यवसायानिमित्त आज प्रवास घडण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींना आज महत्त्वाचे निर्णय घेण्याचा दिवस आहे. बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही घ्यावेत. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्नरत राहावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज घेतलेला एखादा चुकीचा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. लहान सहान गोष्टींमध्ये देखील आज काळजी घ्यावी. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. एखाद्या महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची गरज भासल्यास वरिष्ठांशी सल्लामसलत करावी.